नमस्कार मित्रांनो, चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतरत्न मिळवणारी पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? ऑप्शन 1 महर्षी धोंडो केशव कर्वे, ऑप्शन 2 महर्षी भाऊराव पाटील, ऑप्शन 3 वि. स. खांडेकर, ऑप्शन 4 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय संविधान दिवस केव्हा साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 25 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 2 28 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 3 26 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 4 30 नोव्हेंबर. मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 26 नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 कासव, पर्याय क्रमांक 2 डॉल्फिन, पर्याय क्रमांक 3 पानघोडा, पर्याय क्रमांक 4 तारा मासा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 डॉल्फिन. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? पर्याय क्रमांक 1 श्री प्रकाश, पर्याय क्रमांक 2 यशवंतराव चव्हाण, पर्याय क्रमांक 3 वसंतदादा पाटील, पर्याय क्रमांक 4 सुधाकर नाईक. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 श्री प्रकाश. प्रश्न क्रमांक पाचवा, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? पर्याय क्रमांक 1 जालना, पर्याय क्रमांक 2 जळगाव, पर्याय क्रमांक 3 संभाजीनगर, पर्याय क्रमांक 4 बीड. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जळगाव. प्रश्न क्रमांक सहावा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 मंगळ ग्रह, पर्याय क्रमांक 2 बुध ग्रह, पर्याय क्रमांक 3 गुरु ग्रह, पर्याय क्रमांक 4 शनी ग्रह. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गुरु ग्रह. प्रश्न क्रमांक सातवा, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 आंबा, पर्याय क्रमांक 2 नीम, पर्याय क्रमांक 3 साग, पर्याय क्रमांक 4 वड.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वड. प्रश्न क्रमांक 8, बौद्ध धर्मातील पवित्र ग्रंथास काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1, त्रिपिटक. पर्याय क्रमांक 2, महायान. पर्याय क्रमांक 3, हीनयान. पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्रिपिटक ग्रंथ. प्रश्न क्रमांक 9, भारतात एकूण किती राज्ये आहेत? पर्याय क्रमांक 1, 30 राज्य. पर्याय क्रमांक 2, 29 राज्य. पर्याय क्रमांक 3, 28 राज्य. पर्याय क्रमांक 4, 31 राज्य. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 29 राज्य. प्रश्न क्रमांक 10वा, संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थळ कोठे आहे? पर्याय क्रमांक 1, पैठण. पर्याय क्रमांक 2, नेवासा. पर्याय क्रमांक 3, आपेगाव. पर्याय क्रमांक 4, देहू. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, देहू. प्रश्न क्रमांक 11, गंगा नदीचा उगम कोठे झाला आहे? पर्याय क्रमांक 1, गंगोत्री. पर्याय क्रमांक 2, हिमालय. पर्याय क्रमांक 3, नेपाळ. पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गंगोत्री. प्रश्न क्रमांक 12, सिखांचे अंतिम धर्मगुरू कोण होते? पर्याय क्रमांक 1, गुरु नानकजी. पर्याय क्रमांक 2, गुरु अर्जुन सिंहजी. पर्याय क्रमांक 3, गुरु गोविंद सिंहजी. पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुरु गोविंद सिंहजी. प्रश्न क्रमांक 13, भारतात सर्वात जास्त साखर उत्पादन कोठे होते? ऑप्शन 1, महाराष्ट्रात. ऑप्शन 2, उत्तर प्रदेशात. ऑप्शन 3, मध्य प्रदेशात. ऑप्शन 4, केरळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 14, भारतीय पहिली महिला अंतरिक्ष कोण आहे? पर्याय क्रमांक 1, सुनीता विल्यम्स. पर्याय क्रमांक 2, कल्पना चावला. पर्याय क्रमांक 3, राकेश शर्मा. पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कल्पना चावला. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रात विधान परिषदेच्या किती सीट आहेत? पर्याय क्रमांक 1 78 आमदार, पर्याय क्रमांक 2 88 आमदार, पर्याय क्रमांक 3 98 आमदार, पर्याय क्रमांक 4 108 आमदार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 78 आमदार. प्रश्न क्रमांक 16, कोणत्या राज्यात रबराचे सर्वाधिक लागवड केली जाते? पर्याय क्रमांक 1 आसाम, पर्याय क्रमांक 2 मणिपूर, पर्याय क्रमांक 3 नागालँड, पर्याय क्रमांक 4 केरळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 केरळ. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रात स्त्रियांचे प्रमाण जास्त असणारा जिल्हा कोणता आहे? पर्याय 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 गडचिरोली, पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी, पर्याय क्रमांक 4 सिंधुदुर्ग. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी. प्रश्न क्रमांक 18, स्वतःभोवती कडे असणारा ग्रह कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 गुरुग्रह, पर्याय क्रमांक 2 बुध ग्रह, पर्याय क्रमांक 3 शुक्र ग्रह, पर्याय क्रमांक 4 शनी ग्रह. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शनी ग्रह. प्रश्न क्रमांक 19, भारताच्या पहिला महिला लोकसभापती कोण? पर्याय क्रमांक 1 सुचेता कृपलानी, पर्याय क्रमांक 2 प्रतिभाताई पाटील, पर्याय क्रमांक 3 विजया पंडित, पर्याय क्रमांक 4 मीरा कुमार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मीरा कुमार. प्रश्न क्रमांक 20, भारताचे सर्वात पहिले क्षेपणास्त्र कोणते आहे? पर्याय क्रमांक 1 पृथ्वी, पर्याय क्रमांक 2 अग्नी, पर्याय क्रमांक 3 आकाश, पर्याय क्रमांक 4 नाग. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पृथ्वी. मित्रांनो, पुढील प्रश्न तुमच्यासाठी, 1 तोळा म्हणजे किती ग्रॅम? पर्याय क्रमांक 1 1 ग्रॅम, पर्याय क्रमांक 2 10 ग्रॅम, पर्याय क्रमांक 3 100 ग्रॅम, पर्याय क्रमांक 4 1000 ग्रॅम. मित्रांनो, उत्तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.